आज संपूर्ण देशभर धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि विजयादशमी उत्साहात साजरी केली जात आहे. या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या व विजयादशमीच्या सर्व देशवासियांना लोकनेता यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशोक वाटिका अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी उपस्थितांसह बौद्ध वंदना घेऊन अभिवादन करून बौद्ध बांधवांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी या कार्यक्रमाच्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सदस्य अरुंधताई शिरसाट, राज्य सदस्य अशोक सोनवणे, भारतीय बौद्ध महासभेचे अकोला अध्यक्ष PJ Wankhede तसेच बौद्ध बांधव पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून अगदी उत्साहात मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.